सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की काही वेळापूर्वी आज जे काही मुंबईचं परिपत्रक आउट झालेलं आहे त्या परिपत्रकामध्ये काही नवीन पोलीस भरतीच्या संदर्भात काही गोष्टीचे पाऊल उचललेले आहेत. मग त्याच्यावरनं लगेच गोंधळ झालेला आहे महाराष्ट्रामध्ये की मुंबईनं जी आर काढलाय, परिपत्रक काढले, आदेश काढलेत, कार्यालयीन संदेश दिलेत वगैरे वगैरे सूचना दिलेत. मग लगेच तयारी होणार आणि मग लगेच ऍड पडणार आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी होणार. सर पोलीस भरती लवकर पडणार आहे, तुमच्यापर्यंत काय इन्फॉर्मेशन आहे का वगैरे वगैरे. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि जे आज सांगेन तेच पुढे होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. हे ज्यावेळी तुम्ही अनुभव घ्याल त्यावेळी मात्र विश्वास ठेवायला मात्र विसरू नका. आणि पाठीमागच्या सगळे ज्या काही गोष्टी होतात, जेवढ्या काय सांगितलं होत्या त्या त्याच पद्धतीने झाल्या लक्षात ठेवायचा हा आपला इतिहास आहे. सो सर्वांना पहिला नमस्कार करतोय. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर एक गोष्ट करा की आपल्या या चॅनलला हक्काच्या सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, कारण की मगाशी एक लाईन बोलली की जे सांगतोय तेच होणार, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. समज काय म्हणतोय? तर त्याच पद्धतीनं हा जो आदेश आहे तो सुद्धा आपल्या परिपत्रक आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तुम्ही जाऊन तिथं बघायचं आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे पहिला जो आदेश आहे कार्यालयीन तो आपण वाचूयात, काय काय सांगितलं बघूयात आणि त्यानंतर आपलं जे काही महत्वाचं हे असेल, मार्गदर्शन असेल ते शेवटी असणार आहे. सो व्हिडिओ पहिला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाहीये. सो पहिला आपण बघूयात ते कार्यालयीन आदेश काय बघूयात. दिनांक बघा तेरा सात दोन हजार पंचवीसचा कार्यालयीन आदेश वरती बघा महाराष्ट्र शासन गृह विभागाचा आहे. वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन सशस्त्र पोलीस नायगाव. बघा कार्यालयीन आदेश याद्वारे असे आदेशित करण्यात येते की माननीय अपर पोलीस आयुक्त सशस्त्र पोलीस दल नायगाव मुंबई यांनी दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नायगाव संकुल हॉल पहिला मजला येथील कॉन्फरन्स हॉल नायगाव मुंबई या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलांतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे, नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत. बघा पहिली गोष्ट म्हणजे पंचवीस एकोणतीस पाचला म्हणजे पाठीमागच्या महिन्यामध्ये एंडिंगला एकोणतीस तारखेला त्यांची एक कॉन्फरन्स मिटिंग झालेली होती आणि मिटिंगमध्ये काय सांगितलेलं होतं त्यांनी पत्ता पण दिलेला आहे. तर याच्यामध्ये सांगतो की सशस्त्र पोलीस दलांतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे पहिली गोष्ट. दुसरं, नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत मान्सूनपूर्व तयारीबाबत तसेच प्रशासकीय कामकाजाबाबत आढावा बैठक घेतलेली असून सदर बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांचे अनुषंगाने संबंधितांनी खालीलप्रमाणे त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी पार पाडावी. एक गोष्ट खूप महत्वाची, एकोणतीस मे रोजी एक कॉन्फरन्स मीटिंग घेतलेली होती, त्यांनी प्लेस दिलेला आहे. तिथं हा जी हे जे घटक होतं त्याच्यामध्ये सशस्त्र पोलीस दलाअंतर्गत त्यांनी सांगितलेलं आहे, एका घटकाअंतर्गत सांगितले, त्याच्यामध्ये इन डिटेल्समध्ये दिलेलं नाही, पण तुम्हाला समजायला पाहिजे की एका घटकाअंतर्गत ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तर मुख्यालयातील चालू असलेली कामे, फॉर एक्झाम्पल त्यांची काही कामं असतील मुख्यालयातील, तर त्याच्या त्यातली ती कामे आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं की नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत मान्सूनपूर्व तयारीबाबत, म्हणजे पुढे पावसाळा खूप मोठा आहे, तुम्हाला माहित आहे मुंबईचा पाऊस काय असतोय आणि कशा पद्धतीने पाण्याची अवस्था आणि तिथून काय काय अवस्था होते ते तुम्ही बघू शकताय ड्युटीला लागल्यानंतर. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं की त्या अनुषंगाने आपल्याला पुढील काही गोष्टी करायला किंवा अडथळे यायला नको म्हणून अगोदरच त्याची तयारी करता येऊ शकते का, याच्यावरती नवीन काही गोष्टीवरती विचार करण्याचा आदेश सुद्धा या कार्यालयीन आदेशाद्वारे दिलेले आहेत, लक्षात ठेवायचा. आणि त्याच्यानुसार मग टीम तयार केले आणि टीमला प्रत्येकाच्या कामं दिलेले आहेत आणि मग त्याच्यानुसार मग काही घटक किंवा काही टीमच्या लीडर बनवले, त्यांनी लीडरला सांगितलेलं आहे की तुम्ही ही कामं अशी अशी करून घ्या. सम समजते काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने हे झालं पहिला पॅराग्राफ. आता दुसऱ्या पॅराग्राफमध्ये त्यांनी किंवा दुसऱ्या जे ब्रॅकेटमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत स्क्वेअरमध्ये, ते दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तसं त्यांनी एक तीन ते चार दिलेले आहेत, त्याच्यामधल्या फक्त दोन ज्या भरती संदर्भात खूप महत्वाचे ते देऊयात आणि पुढच्या दोन आहेत त्या थोडक्यात मध्ये वरच्यावर सांगून देईल. पण पहिल्या दोन ज्या आहेत त्या महत्वाच्या आपण रीड करूयात. बघा, तर आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. फिक्स आहे, कारण की ही पोलीस भरती संपली आणि पाठीमागचं बॅकलॉग भरून काढायचं म्हटल्यानंतर पोलीस भरती घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान याची डगडुगी म्हणजे डागडुगी करून सदरची मैदान आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. जी मैदानं पोलीस भरतीसाठी किंवा कवायत मैदान वगैरे जे आहेत ती सगळी मैदानं त्यांना काय सांगितले, डागडूज करून, म्हणजे काय किरकोळ कामं वगैरे आले असतील किंवा काय झालं असेल, मैदान खराब झालं असेल किंवा काय असेल ते असेल, तर मातीचे मैदान काय एवढे जास्त खराब होत नाहीत. विषय खूप महत्वाचा आहे की ह्या गोष्टी ज्या डिपार्टमेंट सांगते अजून सुद्धा पोरांच्या डोक्यामध्ये असं वाटतंय की फक्त मुंबईचं निघले म्हणजे सगळं निघतील. ह्याच्यावरती पुढं कंटिन्यू आपण बोलणार आहोत. पण ज्या पहिल्या गोष्टीमध्ये त्यांनी पहिला जो पॉईंट आहे, मुद्दा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. दुसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास सुरू झाल्यास हे जो वर्ड आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला समजून येईल की पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. समजलं काय म्हणतोय? तर ह्याच्यामध्ये फ्युचर आहे, म्हणजे फ्युचरच्या गोष्टींचा विचार आहे, फक्त सुरू होणार असा शब्द कुठं नाही दिला. हा दुसरा सुद्धा मुद्दा खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं परत सांगतोय, तर मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी, या सूचना दिलेल्या आहेत. आणि पोलीस भरती तर त्यांनी सांगितले सप्टेंबर ऑक्टोबरच्या वगैरे सगळ्या गोष्टी. आता हे वारं येणार, परत दहा पोरं रस्त्यावर जातील प्रॅक्टिसला, ग्राउंडवर प्रॅक्टिसला जातील, परत कोणतं कोणतं सांगणार कोणतं त्यांना की असं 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 असं, यातनं करायचं काय त्याच्यावरती आपण कंटिन्यू पुढे बोलणार आहोत. तर पहिला मुद्दा पण तुम्हाला सांगितले की नवीन पोलीस भरती अपेक्षित आहे ती तर होणारच आहे. दुसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे की अपेक्षित असल्यास, हा विषय जो खूप महत्वाचा आहे, जर भरती प्रक्रिया सुरू झाल्यास झाल्यास निगेटिव्ह पॉझिटिव्ह ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये. त्या अनुषंगाने पुढं सांगितले त्यांनी की पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या खबरदारी म्हणून तुम्ही आत्ताच सगळी कामं करून ठेवावी म्हणून त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. हे झालं दोन्ही खूप महत्वाच्या गोष्टी. आता नंतरचा अजून एक आहे की प्रशासन प्रशिक्षण यांच्या संदर्भात पहिला मुद्दा, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. जे काही पुढं पोलीस भरती वगैरे होणार आहे त्यासाठी जे की खूप महत्वाचं असतं ते म्हणजे अधिकारी आणि कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यायला त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरा खूप मुद्दा आहे, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास, परत त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे सुरू झाल्यास, ह्या सुद्धा ह्या ह्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या दोन्ही गोष्टी सम समजून घ्या. त्या अनुषंगाने सोपविण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. हे सुद्धा दोन्ही ब्रॅकेट तुम्हाला दोन्ही स्क्वेअर जे आहेत ते तुमच्याला समजून सांगितलेले आहेत की याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे. त्याच्या पुढे आहे गोष्ट म्हणजे सर्व कंपनी लेखनिक आहे त्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत आणि एनसीओ आहेत त्यांना सुद्धा काही सूचना दिलेल्या आहेत, त्याचा आणि ह्याचा काही विषय नाही आहे. अजून एक खूप महत्वाचा विषय म्हणजे याच्यामध्ये दुसरा मुद्दा एनसीओ मध्ये दुसरा मुद्दा आहे तो महत्वाचा आहे, जो पोलीस भरतीच्या संदर्भात आहे तेवढंच मी सांगतोय, बाकी काही सांगत बसत नाही. तर आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातून किंवा त्या दृष्टीने मागणी होणाऱ्या मनुष्यबळाची पूर्ण संख्येने पूर्तता होईल याबाबत खबरदारी घ्यावी म्हणून सांगितलेलं आहे. आता हे झालं खूप महत्वाचं फक्त पोलीस भरतीच्या संदर्भात, जे की मगाशी परिपत्रक आले त्या परिपत्रकाचं जे काही पॉईंट आहे ते तुमच्यापर्यंत वाचून दाखवलेले आहेत. तर किशोर झोटिंग असं अधिकाऱ्यांचं नाव आहे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन सशस्त्र पोलीस नायगाव मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली हा जो परिपत्रक आहे, कार्यालयीन आदेश आहे, तो कार्यालयीन आदेश आउट झालेला आहे. आता खूप महत्वाचा विषय, आता हे झालं आदेश, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी आहेत सर. मग फक्त मुंबई पोलीसचाच फक्त जी आर निघणार का, हा पण एक विषय. पोलीस भरती होत असताना महाराष्ट्र पोलीस भरती म्हणून निघतोय आणि त्याच्यामध्ये मग सगळ्या जिल्ह्यांचा समावेश होतोय. सगळ्या जिल्ह्याचा समावेश झाला तर अजून सुद्धा घटक आहेत, काही घटकांच्या जागा जर कमी असतील, खूपच कमी, तर सुद्धा ती जागा पडतील पण नाही, पण हा पण विषय खूप महत्वाचा आहे. कारण की मुंबईला जर बघायला गेलं तर बॅट्समॅनच्या बारा वगैरे जागा होत्या तरी सुद्धा भरती पडलेली होती. त्या अनुषंगाने खूप महत्वाचा विषय म्हणजे जर प्रत्येक जिल्ह्याच्या रिक्त जागेचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने भरती पडू शकत नाही, हे मी आधीपासून सांगतोय. जरी ह्या जिल्ह्याचं हे जे काही कार्यालयीन आदेश आहे असं हे आउट झाले म्हणून समजलं सगळ्यांना, पण असंच बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचे कार्यालयीन आदेश सगळे बाहेर पडतात आणि प्रत्येक जिल्ह्याचे जे काही भरती होण्याचे ठिकाण आहे ते सुद्धा सेम अशाच पद्धतीने जे आर निघतात आणि त्यांना सुद्धा असेच संदेश दिले जातात, आदेश असेच आदेश दिले जातात आणि त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी त्यांना पार पाडायला सांगितलेली असते. कारण की प्रत्येक जिल्ह्याचं किंवा जे काही सीपी किंवा एसपी वगैरे ऑफिस असतील त्यांचे जे प्रमुख असतील त्यांचं कामच असतं की उद्या जर सरकारनं अचानक भरती पाडली तर, गृह विभागाने अचानक भरती पाडली तर आपली चेअर किंवा आपलं जे काही पद आहे त्याला जे काही काम सांगितलं होतं ते आपल्याला पार पाडायला पाहिजे. आणि सेम त्याच पद्धतीने ह्या गोष्टी झालेल्या आहेत, मुंबईने पार पाडल्या आहेत. अशाच पद्धतीनं अदर जिल्ह्याचे जे काय असतील त्या अदर जिल्ह्याचे सुद्धा जे काही सिनियर अधिकारी असतील एस पी वगैरे ते सुद्धा अशाच पद्धतीने कार्यालयीन आदेश काढून त्यांना सूचना देतात की जे काही आपलं मैदान असेल त्या मैदानावरती आगामी पोलीस भरतीसाठी जे काही परिस्थितीनं डागडुजी झालेली असेल ती त्यांना पूर्ण करून पोलीस भरतीसाठी मैदान तयार करायला सांगितलेलं असतं. सो अशा पद्धतीने ही झाली पहिली गोष्ट खूप महत्वाची की पोलीस भरती पडणार की नाही पडणार हा विषय वेगळा आहे, पण पोलीस भरती पडायच्या अगोदर आता हे झालं मैदानच्या बाबतीत आहे आणि ह्याच्यामध्ये पन्नास टक्के पॉझिटिव्हिटी आणि पन्नास टक्के निगेटिव्हिटी ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचं. मग मुंबईचा फक्त जी आर आला म्हणून पोलीस भरती पडणार असं होऊ शकत नाहीये. बाकी सगळ्या जी आर बाकी सगळ्या जिल्ह्याचे परिपत्रक यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये रिक्त जागेचा अहवाल असेल, त्याला वित्त विभागाची परमिशन असेल आणि वित्त विभागाच्या परमिशन नंतर तो अहवाल सादर केला तो गृह विभागाला आणि गृह विभाग त्याच्यामध्ये मग परमिशन देणार की एकंदरीत तेरा हजार जागा रिक्त आहेत, बारा हजार नऊशे पन्नास आहेत वगैरे वगैरे समथिंग. तर त्यातले आम्ही नऊ हजार जागा पडेन, दहा हजार जागा पडेन, अकरा हजार जागा पडेन, हा सगळा विषय. आणि मग प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक घटकानुसार हे सगळ्या गोष्टी त्यांना पेपर आउट करावं लागतील किंवा परिपत्रक किंवा त्या पद्धतीनं संख्येचं जे काही एक जे आर येतो बघा की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती संख्या आहेत, तो एक विषय आउट करून मग ऍड पाडावे लागते. त्याच्या अगोदर गृह विभागाने किंवा संबंधित मंत्री संत्री काय असतील प्रमुख खात्याचे, त्यांनी काही गोष्टी समाजाला सांगितलेल्या आहेत का, तर होय सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे वयवाढीचा मुद्दा, तो अजून क्लिअर झालेला नाही. हाईटचा एक मुद्दा आहे, तो अजून क्लिअर झालेला आहे. जोपर्यंत ह्या दोन तीन गोष्टी क्लिअर होत नाहीत तोपर्यंत त्यांनी पुढे जर गेलं तर भरतीला अडथळे येणार, हजारो लाखो मुलं रस्त्यावर येणार आणि मग ते अपोज होणार, अपोज करणार त्यांना आणि मग सांगून देणार की तुम्ही असं सांगितलेलं होता. पाठीमागचे मुख्यमंत्री जे होते एकनाथ शिंदे, त्यांना नांदेडच्या सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं की असं करणार तसं करणार. नंतर मुख्यमंत्री विधानसभेच्या अगोदर सांगितलेलं होतं की आम्ही या मुलांना पुढच्या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के वयवाढ देणार आहे. अशा पद्धतीने त्या मुलांचं वय आता अडीच वर्ष तीन वर्ष वाढून बसले, त्यांचा जरा सुद्धा विचार नाही. आणि आता तर तेच प्रमुख आहेत आणि आता तर तेच गृहराज्यमंत्री आहेत. अजून कोणत्याही पद्धतीने कोणत्याही पद्धतीचा जी आर वगैरे नाहीये. समजलं काय म्हणतोय? मग त्यामध्ये परत आणि मग जे काय चेंजेस करायचे असतील, असं की आदिवासी विभाग असेल किंवा इतर जे काही एस टी कॅटेगरीचा विषय असेल, ते महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा नुसार त्याच्यामध्ये चेंजेस करून मग ते अंमलात आणावं लागेल, त्याची परमिशन घ्यावी लागेल आणि मग पुढे भरती पाडावी लागेल. फक्त मुंबईचा जी आर आला आणि तो जी आर मध्ये त्यांनी काय सांगितलंय, पड पडल्यास आज सांगितलंय, पडल्यास त्या अनुषंगाने पुढं पुढचं पुढं नंतरचा विषय आहे. त्यांनी तर पहिला सांगितलंय गृह विभागानं की पावसाळ्यात भरती होणार नाही आणि उन्हाळ्यात सुद्धा होणार नाही. पेपर आउट सुद्धा विषय पंधरा सप्टेंबर टेंटेटिव्ह तारीख दिले आणि पंधरा सप्टेंबर नंतरच म्हणून सांगितले, त्यावेळी सुद्धा लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे काय चाललंय असं की एकदमच खुश होणे, एकदमच डाऊनला जाणे, एकदमच नैराश्य घेणं, एक लक्षात ठेवा खूप महत्वाचं. जागा कमी होत चाललेत, संख्या वाढत चालले. जागा कमी होत चालले, संख्या जे काही आहे म्हणजे फॉर्मची संख्या किंवा विद्यार्थ्यांची कॉम्पिटिशनची संख्या, स्पर्धा ती वाढत चालली. मग आपण करायचं काय याच्यावरती विश्वास ठेवा. प्रत्येक दिवस तुम्हाला लढायला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही लक्षात ठेवायचं. कारण की आज भरती पडल्यानंतर तुम्ही जाणार म्हणताय किंवा भरती पडल्यानंतर आम्ही तयारी करणार म्हणताय, तोपर्यंत प्रत्येक जागा ही फिक्स झालेली असते. कारण काही मुलं ही रात्रंदिवस पळत आहेत, लक्षात ठेवा. सोशल मीडियावरती नाही आहेत अजिबात, त्यांना काहीच माहित नाही. आणि लगेच हे जे आर आला मला सांगायच्या म्हणजे मी सांगायच्या आधी, व्हिडिओ बनवायच्या आधीच मला वीस पंचवीस मेसेज पडल्यात की सर आता पोलीस भरती पडणार, मुंबईचा जे आर आला, आता पोलीस भरती पडणार, मुंबईचा आदेश आलाय, हे झालं ते झालं. अरे पण त्या आदेशामध्ये काय दिले बघ, जरा वाच आणि मग ठरव.
समोर काय म्हणतोय, मग आता ह्याच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही दहा दिवस प्रॅक्टिस करणार, परत तुमच्यामध्ये नैराश्य येणार. पुढे हे पाऊस चालू झाला, इकडे पूर आला, तिकडे पूर आला, अजून ह्या जागेचा ह्या जिल्ह्याचा रिक्त जागेचा अहवालच नाही आला, या जागेच्या जिल्ह्यातील रिक्त घट जे काही अदर घटक असतील त्यांचा सुद्धा अहवाल नाही आला. पाठीमाग बघितले चार चार पाच पाच महिने रिक्त जागेचा अहवाल यायला गेलेत वेळ, चार चार पाच पाच महिने. आणि पाठीमागच्या वेळी विधानसभेच्या अगोदर एका एका दिवसामध्ये एका एका दिवसामध्ये अतितत्काळ सूचना देऊन रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. एवढी ताकद ह्या गृह विभागामध्ये होते, एवढी ताकद त्या संबंधित मंत्र्याच्या हातामध्ये होती, पॉवर होती. पण आता ती ताकद गेली कुठं? तोच व्यक्ती, तेच सगळं, सगळं तेच, सगळं तेच आहे. त्यामुळे विचार करा आताच की फक्त तात्पुरतं खुश होऊ नका, एवढं सांगणं आहे माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुमची तयारी ही दिवसागणिक वाढली पाहिजे. भरती कधीही पडू दे, तुम्हाला काही पण करून तुमचे शस्त्र, तुमची तलवार ही धारदार कायमच ठेवली पाहिजे. कितीही उद्यात आणि काही उदे तुम्ही फक्त कापायचे, दुसरं काहीच करायचं नाही, बस तुम्ही जिंकायचं. आणि पाठीमागे एक एक दोन दोन मार्कांना राहिले, पाठीमागे फिजिकलला बाहेर पडलोय, त्याचा वचका यावेळी निघलाच पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्याशिवाय हे मैदान सोडायचंच नाही, काही होऊ दे, मग काही होऊ दे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं आता कोणतरी सांगेल, आता चालू झालं बघा सगळ्यांचं, आता हळूहळू बेडकं बाहेर पडतात आणि सगळ्या गोष्टी चालू होतात. ह्या बेडकांसारखं आयुष्य जगू नका, बेडकांसारखं आयुष्य जगू नका, लक्षात ठेवायचं. आता आलं तर फक्त आणि फक्त वर्दीवरच यायचं आहे, मग काही होऊ दे, ॲट एनी कॉस्ट काही पण होऊ दे, काही पण होऊ दे, तुम्ही यावेळी वर्दीत यायलाच पाहिजे, दुसरं काहीच माहित नाही मला. एक हक्काचा गुरु म्हणून तुम्हाला सांगतोय, समजलं काय म्हणतोय? सो ओरिजिनल आणि अतिशय महत्वाचं म्हणजे पाठीमागचे सगळे एक्सपिरियन्स खूप महत्वाचे आहेत. पाठीमागे काय काय सांगितले ते जोडून आता जरी फक्त मुंबईचा आला असेल तर बाकी जिल्ह्यांचा काय विषय, कारण की एक एक जिल्ह्याची ऍड पडत नाही, फक्त एक एक जिल्ह्याची सेपरेट ऍड पडत नसतात. प्रत्येक जिल्ह्याचा सेम अशा पद्धतीने एस पी किंवा संबंधित सिनियर अधिकारी सगळ्या ग्राउंडचे जे काही हे असतील, जी काही पूर्ण टीम असेल त्यांना सूचना देतात आणि प्रत्येकावरती कामं सोपवतात. उद्या त्यांनी कुठे ह्याच्यामध्ये सापडायला नको, की तुम्हाला आधी आम्ही सांगितलेलं होतं, त्या त्या बैठकीमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही भरती पाडणार आहोत, आता मग ग्राउंडचं काय रिझन देत आहे, मग ग्राउंडला काय वेळ मिळाला आहे, हे सगळा विषय. त्यामुळे प्रत्येकाची जबाबदारी असते की ते आपलं आपलं काम पार पाडणं. सो अशा पद्धतीने एक प्रयत्न झालेला आहे मुंबईचा. आणि ग्राउंड मी म्हणतोय ग्राउंड डागडुगीच करायला किती काय होणार आहे सांगा, दोन तीन दिवसामध्ये होऊन जाईल, दोन तीन दिवसामध्ये होऊन जाईल. पण बाकीचा रिक्त जागेचा अहवाल काय, तुम्ही चार महिने पाच महिने घालवताय, त्याचा विषय काय, त्याचा हिशोब कोण देणार, लय वेगळा विषय आहे. त्यामुळे इथं मी सांगतोय तेच होणार, त्याच्यापेक्षा वेगळं काहीच होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लेन केलेल्या आहेत. जर मार्गदर्शन विश्लेषण आवडलं असेल आणि तर मग एक काम करा, ह्या हक्काच्या चॅनलला आपले सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पण जॉईन करून घ्या. आणि हे जर परिपत्रक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करा, याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली ना टेलिग्रामची, ती जॉईन करा आणि पटकन आत या. तुम्हाला हे ऑफिशियल जे आर जो आहे, परिपत्रक जो आहे, कार्यालयीन आदेश जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहोत, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं ज्या ज्या मुलांची परिस्थिती नाही आहे, ज्या ज्या महिला आहेत, मॅरिड आहेत किंवा मुलबाळ आहेत किंवा ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा बाहेर जाता येत नाही किंवा इतर अकॅडमी लावता येत नाही, अशा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण physical batch, online physical batch चालू केले. घर बसल्या तुमच्या जवळच्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस कसं करायचं, तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग कसं पाहिजे, आहार कसा पाहिजे, डेली शेड्यूल कसं पाहिजे, आठवड्याचं शेड्यूल कसं पाहिजे, वेट लॉस असेल तर कशा पद्धतीने करायचं, हाईट वाढ असेल तर कशा पद्धतीने करायचं, डाएट असेल किंवा दुखापत असेल रिकव्हरी कशी करायची किंवा जे काही असेल ते सगळ्या गोष्टी तुम्हाला तीन पदांसाठी आपण एकाच फीमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. एक म्हणजे पोलीस भरती, दुसरी म्हणजे वनरक्षक भरती आणि तिसरी म्हणजे दारूबंदी पोलीस. राज्य उत्पादन शुल्क सुद्धा गोष्टी आल्यात. वन विभागामध्ये तर एकावन्न टक्के जागा यावेळी महिलांसाठी असणार आहेत, एकावन्न टक्के जागा. त्यामुळे महिलांनी तर पेटून उठा लक्षात ठेवायचं, कारण एकावन्न टक्के जागा तुमच्या वाटेला येणार आहेत. त्यामुळे घरात बसण्यापेक्षा किंवा घाबरून कुठे जाण्यापेक्षा तुम्हाला चुकीच्या ठिकाणी तर जाऊच नका. मला माहित आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोण कोण कशा कशा लेवलचे, किती लेवलचे आहेत, कोणाला किती एक्सपिरियन्स आहे आणि ह्यातनं झालेला बिझनेस हा सुद्धा डोळ्यासमोर आहे. सो एक गेले सतरा अठरा वर्ष प्रामाणिक कोच म्हणून तुमच्यासाठी मी आम्ही सांगतोय की आम्ही प्रोफेशनल एक कोचिंग करतोय, दुसरा धंदाबिंदा आम्ही काय करत बसत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्याच गोष्टी असतात. अकरा बारा तेरा चौदा चौदा तास डेली कोचिंग होते, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ते वाहून घेतले आम्ही एक कोच म्हणून, प्रशिक्षक म्हणून, त्यामुळे एवढ्या मोठ्या पदावरती काम करतोय. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीवर यायचं असेल त्यांना त्यांना विनंती करतोय की ज्यांना ज्यांना आपली ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअपवरती फक्त मेसेज करा की सर ऑनलाईन ॲडमिशनबद्दल किंवा ऑनलाईन फिजिकलबद्दल, लगेच तुम्हाला आपली टीम मदत करून देणार आहे. आणि एकाच फीमध्ये फक्त तीन रुपये एका पोस्टला तुम्हाला डेली द्यायचे, फक्त तीन रुपये. एवढ्यामध्ये घर बसल्या बसल्या तुम्हाला आंतरराष्ट्रीय प्रशिक्षककडून तुम्हाला कोचिंग भेटणार आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. बाकी सगळीकडे वतलं जाते पण त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे, कारण की ऑनलाईनमध्ये दोन हजार एकवीस बावीस तेवीसमध्ये आपण त्रेपन्न मुला मुलींची निवड करून दिलेली होती. कोणाचा विश्वास बसत नव्हता, वेट वाढत नव्हतं, तीन तीन किलो वाढवले, हाईट वाढत नव्हतं, दोन दोन सेंटीमीटर अडीच सेंटीमीटर वाढवण्याचा प्रयत्न केलाय, तिथपर्यंत तिला जिंकून दिले आणि जिंकवलं नाही, तिच्या जवळच्याच जिल्ह्यामध्ये तिच्या घरापासून वीस मिनिटाच्या अंतरावरती तिला ऑफिस भेटले. म्हणजे विचार करा, एवढं मोठं सुख या बॅचमध्ये तुमच्यापर्यंत देतोय. अतिशय प्रोफेशनल पद्धतीने कोचिंग असणार आहे, ज्याच्यामध्ये वॉर्मअपपासून, कुलिंग डाऊनपासून, स्ट्रेचिंग एक्सरसाइजपासून, कोअर प्रॅक्टिसपासून, ते तुमचं स्ट्रेंथ असेल, एंड्रन्स असेल किंवा काही असेल, सगळ्याचे सगळे वर्कआउटचे प्लॅनिंग तुम्हाला व्हिडिओ असतील माझ्या, मी स्वतः तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की चार महिन्याची आपली बॅच असणार आहे. ज्यांना ज्यांना बॅच हवी असेल त्यांनी त्यांनी सांगतोय की आता वेळा उचला, फक्त कारणं देत बसू नका. पावसाळा आहे, उन्हाळा आहे, हिवाळा आहे, मग तीन जर ऋतूची तुम्ही जर कारणं देत बसला, पावसाळ्यात तुम्हाला थंडी वाजणार, उन्हाळ्यात तुम्हाला गरम होणार, घाम येणार आणि हिवाळ्यात सुद्धा तुम्हाला थंडी वाजणार. अशा पद्धतीने जर तुमचं हे असतील तर भरती पाडायची कुठली, चौथा ऋतू अजून कुठला जन्माला यायला नाहीये. त्यामुळे विचार करा, हाच दिवस आहे आपली परिस्थिती बदलण्याचा. तुमच्या हातामध्ये त्या गोष्टी आहेत. तुम्ही ग्रामीण भागामध्ये जरी असला, तुमच्याकडे कॅश जरी नसली, म्हणजे तुमच्याकडे जर इकॉनॉमिकल कमी पडत असेल तर आपण सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत.
समजून घ्या. आपण मॅडम पण कोचिंग करतील, ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत, सध्या सुट्टीवरती आहेत, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला त्यांचा सुद्धा फायदा तुमच्यापर्यंत करून द्यायचं काम आपण करणार आहोत. सो मॅडमांना सुद्धा four times hundred out of hundred फिजिकलला होते त्यांच्या वेळच्या भरतीमध्ये आणि एकवीस किलोमीटरला तीन टाइम्स पोलीस मॅरेथॉनला मेडलिस्ट आहेत आपण मॅडम, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आम्ही दोघं सुद्धा तुमच्यापर्यंत कोचिंग करणार आहे. याच्या एकच मिनिंग आहे की जास्तीत जास्त मुलं आपल्याकडून लवकर लवकर वर्दीमध्ये येतात. दुसरी गोष्ट, तुमची जे भरमसाठ फी आहे बाहेर ती वाचवण्याचा प्रयत्न आहे. तीनशे रुपये कुठं आणि सहा हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार कुठं, तुम्हीच विचार करा. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांना आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, कुठे जाऊन वेळ घालवण्यापेक्षा कमी फीजमध्ये निकाल लावण्यात येईल, लक्षात ठेवायचं. जे काय असेल ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्यापर्यंत होते. थोडेसे दमछाक होते पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, कारण की या समाजातील ह्या व्यक्तींमुळे, ह्या मुलांमुळे मोठं झालंय. त्यामुळे जेवढा जेवढा जमता येईल तेवढा वेळ तुमच्यापर्यंत देण्याचं काम आपण करणार आहोत, लक्षात ठेवायचं. तर ज्यांना ज्यांना ऍडमिशन पाहिजे असेल त्यांनी वेळ न घालवता वेळ न घालवता तुम्ही पटकन आता ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांना त्यांना त्यांचे फॉर्म चेकआउट करून त्यांना त्यांच्या लिंक दिल्यात येलेल्या आहेत. मुलींचे वेगळी लिंक आहे, मुलांचे वेगळे, दोन्हींचं दोन्ही ग्रुप असणार आहेत, कुणालाही मिक्स केलं जाणार आहे. मुलींचा वेगळा ग्रुप आहे, मुलांचा वेगळा ग्रुप आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं फॉर्म चेक जसे होतील तसे तुमच्यापर्यंत लिंक पाठवण्यात येत आहे. पहिला बॉईज घेतले, सगळे बॉईजला लिंक पाठवत आहे आणि मग उद्यापासून मुली घेतल्या जातील आणि मुलींचे लिंक मुलींना पाठवल्या जातील. कुणीही गडबड करू नका, अजूनही आमच्याकडे वेळ आहे, चार चार पाच महिने आपल्याकडे आहेत, लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचं कोचिंग असणार आहे. सोबत डिपार्टमेंटची इन्फॉर्मेशन असेल, फॉर्म कुठे भरायचा असेल, फॉर्म भरताना कोणत्या कोणत्या गोष्टींच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, खूप महत्त्वाचं. फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शन होईपर्यंत काय काय जपायचं, काय काय नाही, जाताना कसं जायचं फिजिकलला, कुठं थांबायचं, गेटमधून जाताना कशा पद्धतीने जायचं, आतमध्ये काय करायचं, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या फीमध्ये असणार आहे. सगळ्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन तुम्हाला ह्या फीमध्ये असणार आहे. समोर काय म्हणतोय, सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन पाहिजे असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. आणि ज्यांचं ऍडमिशन झालं त्यांनी प्लीज गडबड करू नका, गडबड अजिबात करू नका. सगळ्यांचे फॉर्म चेकआउट चालू आहेत, तुमच्या शारीरिक दुखापती त्याच्यावरती विचार चालू आहेत, त्या पहिला रिकव्हरी केल्या जातील. कारण ह्या शारीरिक दुखापती तुम्हाला पळू देत नाहीत, ग्राउंडवरती जाऊ देत नाहीत, आळस आणतात मनाला सुद्धा आणि बॉडीला सुद्धा. हे सगळं काढलं जाईल, लक्षात ठेवायचं. प्रॉपर मार्गदर्शन होणार आहे, कुणीही गडबड करू नका, कारण की जे ओरिजिनल आहे त्याला वेळ हा लागतोच, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. फक्त आणि पाच सहा दिवस झाले की आपली बॅच चालू होईल, लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपला जे व्हिडिओ आहेत ते म्हणजे तुमचे दहा दहा सेकंदाचे व्हिडिओ येतील, front side view, back side view, right side view, left side view, म्हणजे स्टेपिंगचे हँड मुवमेंट असेल, बॉडी मुवमेंट असेल, अपर बॉडी लोअर बॉडी असेल, बॉडी वेट शिफ्टिंग असेल, त्याच पद्धतीनं फुटवर्क असेल किंवा फुटस्टेप्स असतील, सगळ्यावरती विचार केला जाईल आणि मग तुम्हाला गायडन्स केलं जाते. ऑडिओ क्लिप पाठवलं जातील की तुमचं हे अशा अशा पद्धतीनं तुम्हाला हे अशा अशा पद्धतीने स्टेपिंग करायला पाहिजे. खूप सारा फरक पडून जाईल. दीड दीड महिन्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील, फक्त आणि फक्त दीड महिन्यामध्ये. तुम्ही जे विचार करू शकत नव्हता त्याच्यापेक्षा जास्त मिळण्याचा प्रयत्न होईल. समोर काय म्हणतोय, सो कोणीही गडबड करू नका. मगापासून जी इन्फॉर्मेशन दिली ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं हे जे जी आर आहे ते तुम्हाला बघायचं असेल परिपत्रकाचा, तर तुम्ही एक काम करा, आपला जो हे आहे टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करून घ्या, त्याचा आपण हे परिपत्रक पाठवून देतोय. सो अशा पद्धतीने सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आमच्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथे थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.